वडील आणि मुलांचं नातं नेहमीच प्रेमाने भरलेलं असतं. मात्र कधी कधी काही बाप राक्षस रूपही धारण करतात. अशीच एक हृदयद्रावक बातमी कर्नाटकातील धारवाडमधून समोर आली आहे. धारवाड जिल्ह्यातील यदवाडा गावात एका बापाने आपल्या 7 महिन्याच्या निष्पाप मुलीला भिंतीवर आदळून ठार केलंय. मिळालेल्या माहितीनुसार त्याने हे कृत्य केले त्याचं कारण होतं, तो झोपला असताना मुलगी रडायला लागली. त्यामुळे त्याच्या रागात त्याची झोप भंग झाली आणि त्याने मुलीला पायाने भिंतीवर आदळले. त्यावेळी त्याचा जागीच मृत्यू झाला. वास्तविक शंभू लिंगन्ना नावाची व्यक्ती आपल्या कुटुंबासोबत कर्नाटकातील धारवाड जिल्ह्यातील यदवाडा गावात राहते. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी आरोपी घरी आराम करत होता. त्यावेळी त्याची 7 महिन्याची मुलगी अचानक रडू लागली. मुलीच्या रडण्याने आरोपी शंभू जागा झाला आणि त्याचा राग अनावर झाला. त्याने या रागाच्या भरात 7 महिन्याच्या निष्पाप मुलीला पायाने उचलून भिंतीवर जोरात आदळले. भिंतीवर आदळल्याने मुलीच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाली होती. तिला तातडीने धारवाडच्या केम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी सर्व प्रयत्न करूनही मुलीला वाचवता आले नाही आणि आज त्याचा दुपारी दुर्दैवी मृत्यू झाला.